ए नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहेत? बरे आहेत ना? आज ना दाजी संग गप्पा मारते मी. दाजी गेला इकडं दुकानला, आता मी तर बसली या. म्हणजे मी जेवत होते तेव्हा दाजीने मला हात करून गेलं गावात. आता येईन बघा दाजी. कोण सुका दाजी संग गप्पा मारूया आज मस्तपैकी एकदम. ठीक आहे. हा, आता येईन बघा दाजी. दाजी आला की फोन चालू करते मी. ठीक आहे, चला.
माझ्या घरी
दाजा आल्या. दाजी, उद्या मी कपडे घ्यायला जाणार आहे. दाजी, उद्या माझ्या संग चालायचं, कपडे घ्या.
दोन ड्रेस कपडे घ्यायची काय कारण?
बघा भावांनो, मी कपडे घ्यायला तयार आहे. दाजी पण दाजी कपडे घ्याय नाही माझ्याकडून. का मी आवडत नाही तुम्हाला?
आवडते, पण तीच घालणं व्हाय नाही मला.
मग काय दाजी, माझी आठवण म्हणून मी मुंबईला गेल्यावर तुम्हाला माझी आठवण येईन की, हाय का नाही दाजी?
हो येईन की.
बरं, तुम्ही माझ्या संग दिवस बोलला का नाही?
वाईट जरा टेन्शन मध्ये होतो घरचं.
कसलं टेन्शन तुम्हाला आहे? काय झालं घरचं? काय झाले? काय झाले घरचं? काय झाले?
थोडीशी तक तक झाली.
का बरं?
हो.
माझ्यामुळे होय?
नाही,
मग मग दाजी, दाजी 2 दिवस झालं तुमची मला आठवण येत होती.
अशीच झालती. हो झालती.
तिकडं गेलती मी त्या घरी. चला की माझ्या तिकडे घरी तुम्हाला घेऊन जाते.
मला हाय की मला माहिती.
मग या की तिकडे दुपारची येत जावा की मला भेटायला बिटायला.
दुपारचं ना दुपारचं.
बरं, संध्याकाळी येत जावा. मी जेवण बनवणार तुमच्या.
हो त्या दिवशी धबाक, त्या दिवशी धबाक.
तुम्हाला काय आवडतंय? मी दाजीला जेवाय घरी नेणार आहे. बरं, मी काय म्हणते, माझ्या हातचं तुम्हाला काय खायचंय?
माझं ऐका, माझं ऐका फक्त.
हां भया कसं काय?
पहिले सुद्धा माहिती झालं.
नाही ना, तुम्ही आराम करत जावा.
हो म्हणून मी घर सोडत नाही कोणाचं.
जाऊ. अच्छा, मी येऊ का तुम्हाला उद्या भेटायला?
नको, तिथं संशय खरं आहे ते माणसं, ते पलीकडचं घरदार
का? मग आता आपण भेटायचं कसं? मग आपण भेटायचं कसं?
लय खुनशी माणसं आहे तिथे पलीकडचं.
पण आता पण मी आता आपण भेटायचं कुठं मग?
या अलीकडचं नाहीत पण पलीकडची लय आहे ती.
बरं, मी काय म्हणते, त्या ऊसाच्या कडेला बसू आपण उद्याच्या दोघं जण गप्पा मारत.
हो कुणाला
बरं, मी काय म्हणते, तुम्हाला जेवाय बोलावं म्हणते माझ्या घरी. कधी आता जेवायला?
का बी हो, का बी हो, पण त्यांच्या समक्ष बोलूच नका.
दाजीला मी जेवायच घ्यावं. अजिबात नाही, अजिबात. बरं मी दाजी, मला एक म्हणायचंय.
लय हाय ती खुनशी.
बरं, मी काय म्हणते, मला त्यांचं सोडा.
हा
मी तुम्हाला जेवायला बोलावणार आहे माझ्या घरी. काय बनवू तुमच्यासाठी सांगा की तुम्हाला काय आवडतं?
काय बी बनवा, काय जे असेल ते.
तुम्ही मटण खाता का?
कशाचं? हा बोकडाचं मला
आ आपल्या पुरता आणू, 1 किलो आणते.
बाद झालं.
1 किलो बस.
हो तसलं काय नाही.
अजून काय चकना बिकना काय नाही?
चिकन नाही.
चिकन नाही, चकना बिकना वगैरे वगैरे.
हो चकना आवडतो.
कोणता चकना?
हं?
मिरंडा बिरंडा, थंडा बिंडा काय संगती, दारू बिरू नाही ना?
हा दारू नाही तसलं, नाही नाही तसलं काय नाही.
आता मग तेच म्हणते चकना, त्याला चकना म्हणतात, काय म्हणतात? आता धन्या गेला की मला बाय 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 करत.
हे बाई गेला की बरोबर आहे.
आता मला म्हणतोय तुम्ही सुखा संग बोलता, माझ्या संग बोलत जाऊ नका तुम्ही. का बरं तसं कराय? धन्या माझ्या संग बोलत नाही, पण मला धन्या लय आवरायला लागलाय.
अहो कामाच्या ह्याने टट
पण दाजी काय पण म्हणा, का बरं आवरायला लागला? त्यांनी काय जादू
काय माहिती काय जादू टाकले काय कोणास त्यांनी.
काय माहित आता, जादूच केली असं मला असं वाटतंय दाजी मला.
फेकली असेल जादू को.
हा?
त्याला जादू येते एकतर.
येते का जादू?
हो.
धान्याला जादू येते वाटतं.
हा.
आणि आता पण मला म्हणला पाहुणी चला वाऱ्यावर म्हणतो होता मला. मग मी म्हणलं नको.
हो.
मला आता धन्या भेटला होता.
हम्म.
मी म्हणलं दाजी कसं आहे, बरं आहे? म्हणतो पाहुणी चला वाऱ्यावर. मी म्हणलं नको वाऱ्यावर, म्हणजे त्यांच्या घरी मला बोलवत होता.
हो.
मी म्हणलं नको नको, आमचा दाजी गेला.
तिकडे जास्ती फिरू नका.
हा.
ते संशय खोर पलीकडचं घर.
कोण हो? जाऊ दे त्यांचं म्हणते तिकडं. धान्या काय म्हणतोय का?
हो, नावाची बदनामी होईल.
होय. बया बया, मला पण करतात काय बदनाम हे लोक.
माझी झाली म्हणून सांगतो या. हो, म्हणून तुम्ही तिकडे येत जाऊ नका.
नको.
हो.
का बरं?
ते
इकडे इकडे अलीकडे या, इकडे अलीकडे या. कोणतं बघ ना आपल्या दोघाला. या अलीकडे या, या अलीकडे. इथं इथं बसा माझ्या शेजारी, इथं बसा, बसा माझ्या शेजारी.
त्यांच्यापासून.
बघा दाजी आता माझ्या संग बसता बसता थोडंसं काम निघालं म्हणून आम्ही व्हिडिओ हा इथं संपवतो. कारण की कसं आहे माहिती आहे का, संध्याकाळची वेळ आहे आणि दाजीला पण जायचं लवकर, म्हणून आता नंतर आम्ही व्हिडिओ बनवतो. ओके, चला बाय बाय.